रोहा नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराचा कालावधी काल संपल्याने आज सकाळपासून प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. सकाळी लवकरपासूनच मतदारांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळत असून अनेक मतदान केंद्रांवर मतदार रांगेत उभे राहून आपला मतदानाचा हक्क बजावला. रोहा शहरातील एकूण 20 मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया सलग सुरू असून मतदारांमध्ये विशेषतः तरुण आणि महिलांचा लक्षणीय सहभाग दिसून येत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांनीही मतदान केंद्रावर उपस्थित राहून आपले मत नोंदविले असल्याचे चित्र आहे. यावेळी एक 75 वर्षीय आजीने देखील आपला मतदानाचा हक्क बजावला. सकाळी मतदानाला सुरुवात होताच काही केंद्रांवर मतदारांची गर्दी वाढल्याचे दिसून आले. या निवडणूक प्रक्रियेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये, तसेच मतदान शांततेत आणि पारदर्शक पद्धतीने पार पडावे, यासाठी पोलीस प्रशासनाकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. संवेदनशील मतदान केंद्रांवर अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून शहरातील प्रमुख चौक, रस्ते आणि मतदान केंद्र परिसरात पोलिसांचा गस्त वाढवण्यात आला आहे. निवडणुकीला कोणतेही गालबोट लागू नये यासाठी प्रशासन सज्ज असून कोणतीही अफवा, वाद किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घेतली जात आहे. पोलिसांकडून नागरिकांना बिनधास्तपणे मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले असून कोणत्याही प्रकारच्या अडचणी असल्यास तात्काळ प्रशासनाशी संपर्क साधण्याचेही सांगण्यात आले. दरम्यान, मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी निवडणूक विभागानेही आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. मतदारांच्या सोयीसाठी मार्गदर्शन कक्ष, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसेच प्राथमिक आरोग्य सुविधांची दक्षता काही केंद्रांवर ठेवण्यात आली आहे. रोहा नगरपरिषद निवडणूक निकालाबाबत शहरवासियांमध्ये उत्सुकता असून आजच्या मतदान प्रक्रियेकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. मतदार राजा कोणाच्या पारड्यात मतदान करणार याचा निर्णय आज मतपेटीत बंद होणार असून मतमोजणीनंतर विजयी उमेदवारांचे भवितव्य स्पष्ट होणार आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना डीवायएसपी गोकुळे यांनी त्यांच्या नियोजनाबद्दल माहिती दिली.
तर काय सांगाल, रोहामध्ये सकाळपासूनच मतदान प्रक्रिया पार पडते, एकूणच कशा पद्धतीचा पोलीस बंदोबस्त आपल्या मार्गदर्शनाखाली आहे?
आज 2 डिसेंबर 2025 रोजी रोहा अष्टमी या ठिकाणी नगर परिषदेचे मतदान सुरू आहे. या ठिकाणी 11 बिल्डिंगमध्ये 40 मतदान, 20 मतदान केंद्र आहेत. सर्व ठिकाणी योग्य ते बंदोबस्त लावलेला आहे. SST team नेमलेली आहे, SST team पण आहेत, सेक्टर पेट्रोलिंग पण नेमलेले आहेत आणि सकाळपासून शांततेत मतदान सुरू आहे सर्व ठिकाणी. तसेच आम्ही नागरिकांना आवाहन केलेलं आहे की आपण निर्भयपणे मतदानाचा हक्क बजावा, जो आपल्याला लोकशाहीने दिलेला आहे आणि सर्व ठिकाणी शांततेत आणि व्यवस्थित मतदान सुरू आहे.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.